पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. शरद पवारांनी उद्योजक गौतम अदानी यांचं तोंड भरून कौतुक केलं, त्यामुळे उद्धव ठाकरे आता बुचकळ्यात पडल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. गौतम अदानींनी विद्या प्रतिष्ठानला पंचवीस कोटींची मदत केली आहे, त्यामुळे sharad pawar यांनी गौतम अदानींचे आभार मानलेत. यावर आम्हाला आक्षेप घेण्याचं कारण नाही असं राऊतांनी म्हटलंय. तर sharad pawar यांनी उद्योजक गौतम अदानी यांचं तोंड भरून कौतुक केलं, त्यामुळे उद्धव ठाकरे आता बुचकळ्यात पडल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. तर गौतम अदानी यांनी विद्या प्रतिष्ठानला पंचवीस कोटींची मदत केली आहे, त्यामुळे sharad pawar यांनी गौतम अदानींचे आभार मानले. यावर आम्हाला आक्षेप घेण्याचं कारण नाही असं आता संजय राऊतांनी म्हटलंय.
आणखी एक आमच्या सहकार्याने मदत करण्याचा निर्णय घेतला. काही रक्कमही पाठवली. त्याच्यामध्ये श्री गौतम अदानी यांचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. त्यांनी पंचवीस कोटी रुपये त्याचा धनादेश संस्थेकडे पाठवलेला आहे आणि त्या दोघांच्या मदतीनं हे दोन्ही प्रकल्प आज आम्ही या ठिकाणी उभा करणार आहोत.
तो मोर्चा यासाठी काढलेला आहे की ज्या अटी शर्तींवर त्यांना तो प्रोजेक्ट दिलेला आहे तो काही मुंबईसाठी, मुंबईच्या भविष्यासाठी योग्य नाही, ही आमची भूमिका आहे. आता पवार साहेबांच्या संस्थेला त्यांनी देणगी दिली असेल, त्याच्यामध्ये आम्हाला आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? हां, गौतम अदानींनी प्रधानमंत्री केअर फंडाला देणगी दिलेली आहे, इतर काही संस्थांना देणग्या दिलेल्या आहेत. मग सगळ्यांना प्रश्न विचारा तुम्ही.